Recipe and home मध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण एक नवीन किचन टूरचे व्हिडिओ पाहत. सहा बाय बाराचा हा किचन आहे, एकदम छान सुटसुटीत रचना आहे. तर कलर कॉम्बिनेशन, ट्रॉली कशी असावी, भांड्यांची रचना कशी असावी हे तुम्हाला पद्धतशीरपणे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. माझ्या पाठीमागे दिसतो हा फोल्डिंग dining table, तो आपण नंतर पाहूया. त्या अगोदर किचनच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग किचन पाहूया. पाहूया इथे दोन्ही साईडला किचन वट्टे आहेत. इथे छान असा हा आपला फ्रीज ठेवलेला आहे. हा फ्रीज पण चपाती भाजीचा स्टीलचा डब्बा आहे. तुम्ही हा डब्बा पाहू शकता, खूप छान आहे, स्टीलचा आहे. प्लास्टिकपेक्षा स्टील केव्हाही चांगलं वापरण्यास. तर एकदम सुंदर आणि छान असा हा स्टीलचा चपातीचा डब्बा आहे. आणि इथे तेल ठेवण्याचा छोटा कॉर्नर बनवलेला आहे. ही तेलाची किटली आहे, यामध्ये तूप आहे आणि ही मीठ आहे. आणि इथे छान असा आर्टिफिशियल प्लांट ठेवलेला आहे. आणि इथे हा चपात्याचा डब्बा राहतो, त्यामुळे किचन वटा पूर्ण खाली राहतो. एकदम डबल डोअरचा आहे. टेन इयर्स याची वॉरंटी आहे. हे पहा, या पद्धतीने सरस्वतीचे इथे छान असं सिम्बॉल लावलेला आहे मस्त. आणि हायरचा हा आपला फ्रीज आहे, हा डबल डोअरचा आहे. फ्रीजर आहे तो खालती आहे आणि स्टोरेज वरती या पद्धतीने छान असा हा हे केलेला आहे. तर आता इथे पाहूया, इथे वरती कबर्ड बनवलेले आहे. त्याचं कॉम्बिनेशन बघा, ग्रे, डार्क ग्रे कलर आणि व्हाईट कलरचा आहे. खालती इथे ही शिगडी आहे, इथे सिलेंडर आहे. सिलेंडरच्या डोअरला अशी ही जाळी लावून घेतलेली आहे. आणि इथे सिलेंडर आहे, बाकीचे सूप जे आपल्याला लागतं ते पापड वगैरे इथे ठेवलेले आहे. म्हणजे पहा, याचे हँडल पहा, एकदम मजबूत आणि हे चांगल्या क्वालिटीची ट्रॉली आहे. हे एकदम प्युअर स्टील आहे, साफ करायला पण एकदम सोपं जातं. आणि याचे हँडल पहा किती छान आहेत, अगदी सहज हे असे ओपन होतात.
कपडे अटकत नाही त्याच्यात. कपडे अटकत नाही.
पूर्ण व्हाईट कलरची ट्रॉली आहे, एकदम छान आहे हे स्टील. यामध्ये सर्व कटलरीचं सामान ठेवलेलं आहे. क्लीन करायला सुद्धा एकदम छान हे हँडल आहे. यामध्ये आपले कपडे वगैरे बिलकुल अटकत नाहीत. जर तुमची छोटी मुलं असतील त्याला सुद्धा लागण्याची बिलकुल भीती नाही. तर हे पहा, इथे पहा, हे सर्व पळी वगैरे कटलरीचं सामान, हे तडका पॅन ठेवलेला आहे.
आता आपण याच्या खालची ट्रॉली पाहूया. एकूण तीन ट्रॉली आहेत इथे. हे पहा, इथे सर्व छोट्या प्लेट, कप, कॉफी मग, सर्व नॅपकिन एकदम छान पद्धतीने इथे मांडणी केलेली आहे. इथे पहा, इथे पॅनचे झाकण ठेवलेले आहे. जेवणासाठी लागणारे मोजकीच भांडी इथे ठेवलेले आहेत, बाकीची वरती पॅकिंग करून ठेवलेले आहे. हे पावभाजीची प्लेट ठेवलेली आहे अशी. साफ करायला पण एकदम ट्रॉल्या सोप्या जातात. इथे नॅपकिन अटकवण्यासाठी केलेलं आहे. हे पहा, छान आहे. स्टीलची जी क्वालिटी सुद्धा चांगली आहे. इथे aquaguard आहे, यामधून पाणी इथून शुद्ध होऊन इथे या माठामध्ये पाणी जातं. उन्हाळा आहे त्यामुळे सध्या इथे माठ ठेवलेला आहे, नाहीतर इथं तांब्याचा फिल्टर असतो. ह्या तीन ट्रॉल्या झाल्यानंतर त्याच्या बाजूचीच ही ट्रॉली आहे. हे पहा, ह्या ट्रॉलीमध्ये मिक्सरचं भांडं जातं. असे एकामध्ये एक तीन भांडी ठेवलेले आहेत. इथे आपला शुगरचा डब्बा आहे, ही चहा पावडरचा आहे. इथे सर्व ग्लास, कप, छोट्या वाट्या वगैरे सर्व छान बसलेले आहेत. हे पहा, अगदी सहज ही ट्रॉली बेसिंग आहे आणि बेसिंगच्या खालीच इथे हे डोअर आहे. हा पूर्ण वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे इथे बघा, इथे कचऱ्याचा डब्बा ठेवलेला आहे, त्यालाही स्टँड करून घेतलेला आहे आणि इथे हे बाकीचे यूज न होणारे सामान ठेवलेले आहे. आता इथे हा गॅलरीचा भाग आहे. इथे या पद्धतीने इथे वॉशिंग मशीन आहे ऑटोमॅटिक एकदम, आणि इथे बाकीचं सामान आपण ठेवलेलं आहे. इथे पायपिंग पॅक करून ठेवलेले आहे, तुम्ही इथे स्टोरेज सुद्धा करू शकता. त्यानंतर इथे बाकीचे छोटं सामान वगैरे ठेवलेलं आहे. आता गॅलरी वॉशिंग मशीनच्या समोर ही समोरचं कपाट पाहूया. ही गॅलरीमध्ये स्टोरेज कपाट बनवून घेतलेलं आहे. यामध्ये बरंच सामान आपलं जातं. तर वरती नको असणारी मोठी भांडी ठेवलेली आहेत. त्यानंतरचे हा सेकंड ड्रॉवर पहा तुम्ही, ह्याचे सुद्धा हँडल एकदम छान आहेत. तर हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता किती छान सर्व हे टपरवेअरचे डब्बे आहेत. क्वालिटी एकदम छान आहे आणि आपल्याला एकदम यामध्ये कोणते पदार्थ आहेत, कोणते संपत आलेले आहेत ते सुद्धा अगदी सहज समत समजतं. हे पहा फोटो.
हे पहा, असे सर्व डब्बे, इथे मूग डाळ आहे, उडीद डाळ, पोहे, चणा डाळ सर्व इथे ठेवले. हे दोन राऊंड ह्या डब्यानेच भरलेले आहेत. हे कडापे टाकलेले आहेत खाली, त्यामुळे हे एकदम मजबूत असं छान बनलं गेलेलं आहे. सर्व डबे इथे बसलेले आहेत. यामध्ये सुद्धा मुलांचा छोटा खाऊ ठेवलेला आहे. इथे काबुली चणे आहेत, चणा डाळ आहे, म्हणजे एकदम छान असं हे स्टोरेज झालेलं आहे. आणि हे पहा, डोअर एकदम अलगदपणे सहज बंद होतात. आता त्याच्या खाली ह्याच्या खाली व्हाईट कलर, व्हाईट आणि हे कॉम्बिनेशन एकदम छान आहे. फोटो पण छान आहे. तर हे या पद्धतीने हे भांडे, मसाले वगैरे ठेवलेले आहेत, पापड वगैरे. इथं केक बनवण्याची आवड आहे त्यामुळे टीन ठेवलेला आहे. हा स्टीलचा कढीचा डबा खूप छान आहे. यामध्ये बरंच सामान ठेवलं जातं, शिल्लक असलेलं सामान यामध्ये ठेवलं जातं. तर आता त्याच्या खालचा एकदम ग्राउंडचा पाहूया आपण. हे पहा, इथे सुद्धा आपण हे चाळण वगैरे ठेवलेली आहे. भाज्या वगैरे धुवून पटकन इथे आपल्याला यूज करता येते. इथे स्टोरेजचे डबे ठेवलेले आहेत. आणि ज्या खालती जे आहे ते मेन हे कांदा बटाट्याचं सामान ठेवायला आहे. हे पहा, अगदी पाच ते दहा किलो यामध्ये कांदे बटाटे सहज बसतात. इथे आपण हे कांदे ठेवलेले आहेत, बटाटे आहेत आणि लसूण. फोटो काढ. हे तिन्ही एकदम आपल्याला इथे ठेवता येतात. आणि मेन म्हणजे ही ट्रॉली करायला खूप छान आहे. प्लास्टिक निघत पण तिथून हवा छान येते आणि येत आहे, त्यामुळे याला हवा चांगली लागते. आणि असं हे पॅक सुद्धा पटकन होतं, तेवढीच जागा यूज झालेली आहे. हे छान असं हे दोन्ही साईडून पूर्ण डॉवर पॅक केलेला आहे, म्हणजे कुणालाही समजत नाही. हे असं अलगद या पद्धतीने कटिंग करून हे पॅक केलेलं आहे. आता त्याच्यासमोर इथे वरती असं हे स्टोरेज केलेलं आहे डबल डोअरचं. हे पहा, देवाचं सामान, न लागणाऱ्या वस्तू छान अशा इथे ह्या. हे पहा, किती सुंदर इथे काचेचे डिश, कप मस्त असे ठेवले गेलेले आहेत. हे तुम्ही हे पाहू शकता, याचं एकदम छान क्वालिटी आहे. आणि त्याच्या साईडच्या कप्प्यामध्ये हे पूजेचे वस्तू, डब्बे वगैरे ठेवलेले आहेत. ह्याच्यावरती पण मोठी भांडी वगैरे ठेवलेले आहे जे लागणार नाही ते. आता ह्या समोरच्या किचन वट्यामध्ये, आता ह्या समोरच्या ओट्यावरती आपण इथे मसाल्याचा डब्बा ठेवलेला आहे. हे काही आर्टिफिशियल प्लांट ठेवलेले आहेत, पाण्याची बॉटल ठेवलेली आहे, इथेच लागणाऱ्या भाज्या वगैरे ठेवलेल्या आहेत, लाकडी पळपूट आहे, छान इथं हे ठेवलेलं आहे. आता इथे दोन कुकर आहेत. हे कुकर ॲक्च्युली खाली असतात, तर व्हिडिओमध्ये इथे हे कुकर खाली दोन ट्रॉली आहेत आपल्या. हे पहा, इथे सुद्धा छान असं स्टोरेज आहे. हे कुकर इथे बसून जातात. आणि इथे सुद्धा आणखीन छोटी मोठी भांडी आहेत, हे पहा. तर हे छान असे कुकर आहेत. हा प्रेस्टीजचा पाच लिटरचा कुकर आहे. हे ब्रँड खूप छान आहे. आणि हे यामध्ये असे तीन डब्बे आहेत, स्टीलचा आहे, यूज करायला पण एकदम छान आहे. इथेच असं याचं हँडल आहे, हा तुम्ही इंडेक्सवरती सुद्धा वापरू शकता. खूप हेवी आहे हा. आणि त्यामधला हा छोटा आहे, हा स्टीलचा छोटा कुकर आहे, स्पील प्रूफ आहे. यामधून पाणी लिकेज वगैरे बिलकुल होत नाही. आणि छोटी डाळ भाजी साठी रोजचा हा खूप चांगला आहे. याचा हँडल सुद्धा एकदम मजबूत आहे. हे पहा, खूप छान आणि हेवी कुकर आहे, मस्तच आहे. यामध्ये स्पील प्रूफ असल्यामुळे गॅस आपला खराब होत नाही, त्यामुळे आपले वेळ बराच वाचतो. हे दोन्ही कुकर एकदम छान आहेत. मिक्सर आहे आणि मिक्सरच्या साईडला इथे आपला फ्रीज ठेवलेला आहे. फ्रीज पहा, फ्रीजवरती एक आर्टिफिशियल प्लांट ठेवलेला आहे आणि इथे साईडला टिश्यू पेपर आहे. बाकी जास्त सामान बिलकुल ठेवलेलं नाही. तर याचं हँडल पहा फ्रीजचं, हँडल दाखव. हे पहा, इथे म्हणजे इथे वरतून कुठेही तुम्हाला याचा हँडल नाही, एका साईडला असल्यामुळे हा खराब होत नाही. तर हे पहा, अगदी छान सर्व सामान वरती बसतं असं. आणि खाली फ्रीजर आहे.
ही छोटा फ्रीजर खाली आहे. हे पहा, खूप छान आयडिया आहे.
कन्वर्ट कन्वर्टेबल
हा, एकदम कम्फर्टेबल आहे वापरण्यास.
कन्वर्टेबल
या पद्धतीने हा पूर्ण किचन आपला फिरून झालेला आहे. इथे आपला हा हा इकडे थोडा भाग आहे. इथे आपला हा क्लीन स्वच्छ आणि वरती ही जागा पूर्ण एवढी खुली आहे, त्यामुळे चिमणी वगैरे लावण्याची बिलकुल गरज नाही. अशा पद्धतीने हे आपला किचन आहे. आता आपण dining table कसा आहे ते पाहणार आहोत आणि इथे हा चार चेअर ठेवलेले आहेत डायनिंग टेबलच्या समोर.
डायनिंग टेबलचा खालचा पार्ट आहे, लोअर पोर्शन. सो त्याच्यावर dining table उभा राहतो, म्हणजे स्टँड पाय त्याचे हे अशा पद्धतीने ओपन होतात. ज्याला हे लावलेलं आहे जिथून हा फोल्ड होतो असं. आता आपण dining table ओपन करू. इथे त्याचे हुक्स लावले जे आपल्याला अशा पद्धतीने काढता येतो.
हे पहा, तुम्ही ते छान पेंटिंग काढू शकता, फोटो फ्रेम वगैरे इथे असं मस्त बसते आणि एकदम जागा सुद्धा ही क्लीन राहते. तर इथे आरामात चार माणसं बसू शकतात. हे पहा, फोर सीटर हा dining table आहे मस्त असा. तर आता आम्ही इथे मस्त बसून कॉफी घेतो. तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया. Bye bye. Anvay, चहा पिणार आहे?
आता फुरक्या मारायला मारताना पण काढायचं का मग?
अन्वय, बिस्किट चहा? हा.